परिस्थिती आहे. लोहा आणि कंधार दोन्ही तालुक्यात अतिवृष्टी झालेली.
अतिवृष्टी अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. मी सकाळी चार साडेचार वाजल्यापासून भागामध्ये फिरतोय. एकशे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद अवघ्या काही काळामध्ये झालेली आहे. आता शेतीचं नुकसान म्हणायचं तर शेतामध्ये काही राहिलेलं नाही. जी काही थोडीफार माती होती ती पण सगळी वाहून गेलेली आहे. पण आत्ताच्या पावसामुळं जनावरांना आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. लोकांची घरं आता पडत आहेत. त्यामुळं सरकारला सुद्धा मी सरकारचा प्रतिनिधी घटक असलो तरी विनंती राहणार आहे की शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या प्रती सरकारने लवकर निर्णय घेतला पाहिजे. आत्ता थोड्या वेळापूर्वी आदरणीय अजितदादा पवार साहेबांना आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घोडज, शेकापूर आणि भादरपुराचं चित्र दाखवलं. दादांनी पण तशा सूचना दिल्या. माननीय जिल्हाधिकारी महोदयाने आम्हाला लगेच फोन केला आणि पूर्णपणानं लक्ष ठेवून सरकार देखील आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बऱ्याच वेळेस गेलेले आहेत. प्रत्येक घटक त्यांना ती माहिती देतो आहे. परंतु हे चित्र माझ्या आयुष्यामध्ये मी कधी बघितलं नाही, हे पहिल्यांदाच चित्र बघतो अशी परिस्थिती निर्माण झाली आणि लोकांना धीर देणं आणि मदत करण्याची आता गरज आहे. ओके.